नमस्कार मित्रांनो, तर आज मस्तपैकी गवाराच्या शेंगाची भाजी बनवणार आहे मी. तर गवाराच्या शेंगा हे बघा ताज्या ताज्या तोडलेल्या आहे. तर हे विकण्याकरिता तोडल्या आणि माझ्या लक्षात आलं की आज मस्तपैकी आपण चटपटी अशी भाजी बनवूया. तर गवाराच्या शेंगाचं झाड कसं असते हे बघून घ्या. बऱ्याच जणांना माहीत नसेल की याचं झाड कसं असते. तर हे बघा, असं झाड असते छोटंसं आणि मस्त त्याला अशा शेंगा येतात. ते तोडल्या की आणखी त्याला शेंगा येतात, म्हणजे त्याला शेंगा येणे हे चालूच राहते. 5-6 महिने तरी ते झाड टिकतं, टिकवलं तर. तर माझ्या शेतामध्ये हे लावलेलं आहे, मीच लागवण केली होती त्याची. हे मस्त शेंगा तोडल्या आणि यातल्याच मी आता भाजी करता काढल्या आणि मस्तपैकी आता त्याची आपण भाजी बनवूया. हे बघा संत्रा लावलेला आहे छोटा छोटा. तर हे बघा मस्तपैकी चूल पेटलेली आहे आणि ऊनसुद्धा कडाक्याची तपत आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की जेव्हा म्हणजे टाईम मिळाला तेव्हा रेसिपी मी बनवते आणि तुम्हाला दाखवते. तर टाईम ये दुपारचाच मिळतो, कारण सकाळी ते वावरामध्ये जातात, वावरात खूप काम असते त्यांना, आणि त्यामुळे मी दुपारच्या रेसिपी बनवत असते आणि तुम्हाला दाखवत असते. तर साहित्य भाजी बनवण्यासाठी काय काय लागणार हे पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला आपोआपच कळून जाणार. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चूल तापलेली आहे, कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी आता 2 मापलं तेल टाकून घेतलं. तर चांगलं आपलं तेल गरम होऊ द्यायचं पहिले आणि नंतर त्यामध्ये लसण सोडायचा. हे बघा 10-12 लसणाच्या पाकळ्या जाडसर बारीक अशा वाटून घेतल्या. हे बघा लसण लालसर होऊ द्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो सोडायचा आणि थोडंसं हे बघा मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून तळाशी मग लसण लागणार नाही. तर हे लसण व्यवस्थित लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो सोडायचं आणि ते मस्त बारीक होईपर्यंत असं चम्मचनं फिरवत राहायचं. हे बघा आता लसण लालसर झालं आहे. आता मी याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेला टाकून घेते. टोमॅटो असं पूर्ण तेलामध्ये होऊ द्यायचं चांगलं बारीक बारीक, चमच्यानं बारीक करत जायचं, म्हणजे सगळं इकडे ते टमाटर मग लागून जाते. जर तुम्ही लगेच त्यामध्ये भाजी टाकून दिली तर टमाट्याचे ते फोडी जे आहे ते तशाच राहणार काप बारीक केलेले.
तर आता याच्यामध्ये हे झालं की मी 2 चमचे लाल तिखट घेतला आहे आणि अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. जास्त साहित्याचा वापर नाही आहे, जी खरी चव आहे भाजीची ती लागली पाहिजे, त्यामुळे मी याच्यामध्ये जास्त साहित्याचा वापर केलेला नाही आहे. आणि तुम्हाला तर माहीत आहे सांबाराशिवाय चवच नाही, तर मी सांबार नक्की टाकणार भाजीमध्ये. तर हे बघा आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे. तर हे बारीक चिरून घेतलेल्या गवाराच्या शेंगा मी त्याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा असं टाकायचं आणि व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाण्याचा मी अजिबात वापर करत नाही आहे, त्या तशाच शिजून जाते, कारण तशा शिजत नाही, पण मी ते कवड्या कवड्या शेंगा मी त्यामधल्या काढल्या, त्यामुळे त्या तशाच शिजून जाते. तुम्हाला वाटलं असतं थोडंसं पाणी टाकायचं.
इथं आहे मी का हो? हो, थांब 2 मिनटं.
तर सुकी भाजी बनवणार आहे मी, तर त्यामध्ये तुम्ही त्यासोबत खायला वरण टाकू शकता, वरणासोबतही भाजी खायला मस्त लागते आणि तशी पण खायची. एक चांगली चपाती घ्यायची आणि मस्त जेवण करायचं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशा दुपारची भूक लागते तर अशा भाज्या बनवून मस्त जेवण करायचं. तर हे तीळ मी भाजून घेतले आणि त्याचा जाडसर बारीक असा भुरका काढला आणि त्यामध्ये मी थोडंसं टाकत आहे आणि हा सांबार वरतून. हे बघा कमीत कमी साहित्यात चविष्ट अशी भाजी घेतलेली आहे. लास्टपर्यंत व्हिडिओ बघत आले असेल तर समजेल तुम्हाला की भाजी कशी टाकली. सुरुवातला तर कसंच समजणार नाही, कारण मी सुरुवातला साहित्य पण सांगितलेलं नाही आणि काहीच नाही, कारण की मला माहीत आहे तुम्ही बघत ना शेवटपर्यंत, त्यामुळं. तर हे बघा आपली मस्तपैकी भाजी शिजून तयार झाली आहे 10 मिनिटामध्ये. तर त्याच्यामध्ये मी झाकण ठेवलं होतं त्याच्यावरती 10 मिनिटं. तर हे बघा मस्त भाजी शिजून तयार झाली आहे. त्यावर थोडासा सांबार टाकते, तर ही भाजी झटपट शिजून तयार होते. तर माझ्या सासूबाईंना भूक लागली होती, तर मी म्हटलं थांबा 10 मिनिटामध्ये भाजी तुम्हाला तयार करून देते. तर त्यांनी मला शेंगा चिरून दिल्या आणि तेवढ्या टाईमात मी भाजीची तयारी केली. हे बघा मस्तपैकी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. चटपटी अशी गवाराच्या शेंगाची सुकी भाजी. वा. तर त्याच्यासोबत मस्त एक भाकर टाकायची, नाही ते एक साधी पोळी चुलीच्या आहारावर शेकलेली, चवीला एकदम झक्कास लागते. वा. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या. पहिले सांगू इच्छिते तुम्हाला, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर क्लिक करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.